पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राधानगरी तालुक्यातील 150 व भुदरगड तालुक्यातील 250 असे 400 गोकुळचे ठराव के. पी. पाटील गटाचे आहेत. त्यामुळे मी गोकुळ दूध संघाचे संचालक प्राध्यापक किसन चौगले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे माजी आमदार के. पी. पाटील यांनी सांगितले. राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथे राधानगरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी आमदार के. पी. पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला तिकीट नव्हते म्हणून मी उबाठा शिवसेनेतून निवडणूक ताकदीने निवडणूक लढवून गट अबाधित ठेवला. राष्ट्रवादी प्रबळ ठेवण्यासाठी पुन्हा राष्ट्रवादीत आलो असल्याचे सांगितले. बलवान महाराष्ट्र करण्यासाठी अजितदादा पवार हे मुख्यमंत्री व्हावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक जागा मिळाल्या तर युतीबरोबर राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेती, उद्योग, सहकार क्षेत्रात विविध योजना राबवल्या आहेत. असे हे नेतृत्व भक्कम आहे. आगामी सर्व निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली लढायच्या असल्याचे सांगितले. केडीसी बँकेचे संचालक भैया माने म्हणाले, पदवीधरची नोंदणी करून मतदान करण्यासाठी सर्वांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. स्वागत आणि माजी जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील यांनी केले. प्रास्ताविक गोकुळचे संचालक प्राध्यापक किसन चौगले यांनी केले. यावेळी माजी सभापती संजय कलिगते, बिद्रीचे संचालक उमेश भोईटे, कागल शहराध्यक्ष संजय चितारी, बिद्रीचे संचालक राजेंद्र पाटील, राजेंद्र भाटळे, धनाजीराव पाटील, राजेंद्र पाटील, भिकाजी एकल, प्राध्यापक शिवाजी गाडगे, युवराज बर्गे, डॉक्टर सुभाष पाटील, चाफोडी सरपंच भिकाजी चौगले आदी विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, rashiwade.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.